नमस्कार. कवी कथाकार अविनाश गोविंद पाटील यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत. कथेचं नाव आहे भीमाची बया चुकली. दिस मावळाय टेकलेला. आमचं गजाबाचं माळ अंधारून आलेलं. शिरवाळ पडल्यामुळं माळ महाबळेश्वरसारखं रुपडं घेऊन उभं असल्यावानी वाटत होतं. वाऱ्यानं अंगात ईर शिरल्यावानी थैमान मांडलेलं. बघू बघोस तर नाचऱ्या मोरावानी पावसानं माळ झोडपायला झुपी केली. मांदाळ गार लागायला लागलेलं. माळावरची इसेक छपरं पाऊस येत झेलाय लागली. समधीकडनं जाम भरून आलं. आभाळ काळडोहासारखं झालेलं. सुरुंग लावल्यावानी इजा कडाडाय वाजायला लागल्या. गोट्यातली जित्राप धडपडायला लागली. हुंबऱ्याच्या आत आमचं कोसं कुत्रं अंगाची गुंडाळी करून गपगार पडलेलं. रपारपा पावसानं समद्या माळावर पाणीच पाणी. बाहेर अंधार पडला. आईनं चूल पेटवली. धूर साऱ्या घरात भरकटल्यावानी पसरला. पावसानं त्याला बाहेर पडायला येत नव्हतं. चहा प्यायल्यावर बरं वाटलं. लाईटी गेल्यामुळं कंदील लावून ठेवलेला. तासभर धोपाटल्यावानी पाऊस पडला आणि नरड्यात घास अडकल्यावानी कमी झाला. एवढ्यात भीमा पोत्याची खोळ पांघरून आलाच. कुत्रं गुरगारलं आणि वळखीच्या वासानं परत गुंडाळी करून गप पडलं. दाराला पोतं अडकवून भीमा आत आला. काय भीमा, पावसात काय काम काढलं? पावसानं धुरळाच काढला औंदा, पाणीच पाणी आहे, भीमा म्हणाला. होय. रोज भटावानी बोलणारा भीमा आज पैसे घेऊन बोलल्यासारखा बोलत होता. काहीतरी नवरा बायकोत खटकला असल, त्या बिगर भीमा असं तोंड वंगाळ करून आला नसणार. भीमा आणि मी एका शाळेत होतो. एका वर्गात दोन काय तीन काय, तरी पण सातवी पातूर शाळा शिकलो. सातवी पातूरच नाहीतर आम्ही सातवीतनं वर कुठं आलो होतो पुढं शिकायला. औंदा भीमाचं लगीन झालेलं. नशीब गड्याचं चांगला, निदान नॉन मॅट्रिक झालेली बायको मिळाली. गड्यात पहिल्या परास लय सुधारणा झाली. आई भाकरी थापायच्या नादात चुलीमोरं, म्हातारं गावात गेलेलं. बाहेरच्या खोलीत भीमा आणि मी. मला बघावलं नाही, म्हणालोच, भीमा, काहीतरी भानगड झालेली दिसत्या गड्या. गणपा, कोणाला सांगणार नाहीस नव्हं? भीमा कानाजवळ तोंड घेऊन बोलला. लगा आतापातूर एखादी तरी गोष्ट आपल्याकडनं फुटल्या का? नाही लगा गणपा, घरात देखील कोणाला माहिती नाही. काय झालं रे, सांग की. बया चुकल्या. भीमा नरड्यावर सुरी ठेवल्यावानी म्हणाला. काय सांगतोयस भीमा, कुठं चुकली?
माळावर. दिवसभर म्या तिच्या मागच होतो. सांजच्या परा घराकडे येताना कवाशी सटाकली काय घावाय तयार नाही. तवर का पावसाने जुपी केली. भीमा डोळं गाळीत सांगत होता. मला बी वाईट वाटलं. अजून पोर व्हायचं होतं. लय वाईट पाऊस म्हणून चालणार नव्हतं. अशी येळ लय वाईट. मनात हजार विचार. भीमा, मारलं नव्हतंस नवं? कशाला मारतोय गणपा? परवा दिवशी सासऱ्याकडनं भांडून घेऊन आलोया. सासरा म्हणत होता, माझी एकुलती एक हाय, लोण्याच्या गोळ्यागत आतापातूर सांभाळल्या, चांगली निगा राखायची असली तर घेऊन जावा, व्यवस्थित सांभाळा. नाही नाही म्हणत मोहरं घालून आणली आणि ही काय झालं माझ्या नशिबाला. भीमा पिटी पिटी डोळं गाळीत म्हणाला. मला पण कसंनुसं झालं. काय जरी झालं तरी भीमा माझा दोस्त. दोस्तासाठी आता पाऊस, वारा, अंधार म्हणून चालणार नव्हतं. येळ समद्यावर येते. भीमा, घरात कोणाला माहिती झालंय काय? खुळ्यागत मी म्हणालो. नाही, पण म्या तुझ्यात हाय म्हणून घरात सांगितलंय. पाऊस उघडल्यावर घेऊन येतो म्हणून घरात आलोया. काय सांगतोस? मग आता काय सांगू? घावल की कुठं जात्या मारायला? घावली तर बरं, नाहीतर आणायची दुसरी. काय व्हायच ते होऊन दे. हे तसं कशाला बोलतोस? आपण काढूया हुडकून. भीमा नाही शहाणा, त्याचा स्वभाव मला चांगला माहीत आहे. आईला सांगितलं भीमाच्या घरातनं येतो म्हणून दोघं पोत्याच्या आमच्या खोळा घेऊन बाहेर पडलो. पावसाचं बळ कमी झालेलं. उगच पान खाऊन तुकल्यागत पडत होता. माळावर पाणी घसारटे बघून वगळीनं पळत सुटलेलं. घराचा रस्ता चुकलेली टिटवी जीव जास्तोवर वरडत होती. समधीकडं अंधार बुडूक नुसता. टिटवी कोणतर दचकल्या बिगर वराडणार नाही. सटवीनं म्हणा समदं पुराण लिवलेलं आहे. निवदाच्या वासानं कावळं जसं येत्यात. समदा आक्रीत हाय का नाही? भीमाच्या बायानं काय बरं वाईट करून घेतलं नाही म्हणजे बरं. नाहीतर या दोघाचं भांडण आणि इनाकारण हवा खायला आपण मुकायचो. सापा किरडूच्या मनात होतं, पण भीमाच्या बायाचं घावणं लय महत्वाचं होतं. दोघांचं कुठं म्हणून बघणार? त्या परास भगवानला आणि संत्याला संगट घेतलं म्हणजे दोघाला चौघं झाल्यावर बरं होईल म्हणून भीमाला घेऊन भगवानच्या सपरामोर आलो. पत्र्याचं दार आतनं वडून घेतलेलं म्हणून बाहेरनंच हाक मारली, भगवान, ए भगवान.
कोण आहे आ? निलगिरीसारखा वाढलेला 6 फुटी भगवान्या पत्र्याचं दार उघडत म्हणाला. पळायला लागला म्हणजे शिकारी कुत्रं बी त्याच्या मागं पळून फेसाळून पडल, पण भगवान्या हरणार नाही. अरे आत या की र. नाही तूच ये, मी म्हणालो. गणपा, भीमा, का पावसात फिरायला लागलायसा? काय नाही अण्णा, फिस्ट केल्या, भगवानला जेवायला बोलवाय आलोया. काय केलं रे पोरांनो? भगवानाचं म्हातारं मिलिटरीतले टाकभर मारून बसल्यालं. आता रस्सा आणून द्या म्हणना म्हणजे बरं. मासं केल्यात. आत्ताच्या मारे मासं कुठंशी मिळालं? वगळीला आल्यात आपल्या. वगळीला तळं लवांडलं म्हणायचं. मोठा आहेत का चिंगळ्या आहेत त्या? मोठा आहेत ढोकऱ्या. आबाळातनं पडल्यात. भीमाला चार गावलं माळावर फडफडायला लागलं होतं. आमच्या दारात एक मोठा ढोकऱ्या पडला होता. काय म्हणतोस? मग चंगाळे आहे तुमची. आला आमच्या दारात कसं पडलं नाही तर? म्हातारं तरंगायला लागलेलं. तवर फिस्ट असल्यावानी भगवान्या चार भाकरी कांदा गटोळ्यात बांधून तयार. छत्री घेऊन भगवान्या छपराच्या बाहेर आला. त्याला बाजूला घेऊन भीमाचं गाराणं सांगितलं. काय सांगतेस? मग अवघड झाले म्हणायचं. फिस्ट नाही वी. भगवानचा सारा मूड हाफ झालेला. गड्यानं भाकरीचं गटोळं मुरगाळून इजारीच्या खिशात कोंबलं आणि हळूच माझ्या कानात म्हणाला, गणपा, ही भीमा नाही शहाणं. कुठंतरी मारून पण टाकले असल. आपण इनाकारणी गळाला लागायचो. नाही नाही, तेवढ्या पात्र भीमा नाही जाणार. चल संत्याला पण घेऊया. संत्या नाही येणार, घरातली सोडणार नाही ती. तू चल तर नुसता. भीमा संत्याला पण घेऊया. चोरट्यावानी बाजूला उभा असलेला भीमा जवळ आला. निघालो तिघं पण संत्याच्या घराकडं. पाऊस थुकत होता, तो पण संपला. उन्हाळी पाऊस म्हणल्यावर असंच. चांदण्या दिसायला लागल्या. गार वारं सुटलं. वस्तीवरची भिजलेली कुत्री पेंगत पडली होती. संत्याच्या घरातली शिकल्या सवरलेली माणसं, काय बी थापा मारून चालणार नव्हतं. संत्याला कळाल्यावर संत्या येईल, पण रातचं घरातली सोडायला नको ती का? 8 वाजाय आलेलं. आलो संत्याच्या दारात. काकू, संत्या हाय काय? काकू टमऱ्याला घेऊन परसाकडे निघालेली. आहे आतमध्ये. काकू जास्त बोलत नाहीत. येळ बोलायची नव्हती. आधीच पावसानं गारटलेलं, माणसाचं अवघड का कुठवर तरी निभवायचं. गेला घरात. आम्ही आत आलो हे पण संत्याला ठावं नाही. गडे आपल्याच नादात हातवारे करून बडाबडा बडबडत होता. गड्याला नाटकाचा लय नाद. तालुक्यात कुठं बी नाटक तमाशा असू दे, समद्याच्या आधी संत्या हजर. मग फुकटात असू दे नाहीतर टिकटीव. काकू गेल्या तशा लगेच आल्या पण. पोरांनो बसा की. संत्या, ए संतू. काकू जरा चढ्या आवाजात म्हणाल्या तर संत्या नाटकाच्या तंद्रीतनं जागा झाला. संतू, काय चालवलं होतं? तुझ्याकडंच आलो होतो. माझ्याकडं?
होय लागा, गावात बापू पाटलाच्यात नाना पाटेकर आल्यात मगाशीच. काय सांगताय? म्हणून तर तुझ्याकडं आलोय. चल गावात जायचंय. नाना पाटेकर कुठल्या तरी नाटकात तुला चान्स द्यायला लावतेली, म्हणून तर भीमाला भगवान संकट घेऊन आलोय. काकू कान टवकारून ऐकत होते. संत्या जॅकेट घालून स्नो पावडर लावून तयार झाला. त्याला आता नाना पाटेकरशिवाय दुसरं काय सुचत नव्हतं. कार्टी खोटं तर बोलत नाहीत म्हणून काकूच म्हणाल्या, नाना पाटेकर बापू पाटलाच्यात कसं काय? अहो काकू, बापू मुंबईला नव्हतं का 20 वर्ष? लय घसट आहे त्यांची. चांगली खच्चून थाप मारली त्या बिगर चालणार नव्हतं. होय खरंच काकू, मी स्वतः बघून आलोय. मुक्काम आहे त्यांचा, येरवाळी मुंबईला जाणार आहेत. संतू जा बाबा आणि त्यांच्या पुढं काय तर करून दाखव, व्यवस्थित बोल. मुंबईला कधी येऊ विचारून घे बरं. हां, कशाला लांबड लावतोय बसतोय. पडलो बाहेर. संत्या लागला की गावाकडचा रस्ता धरून सगळ्यात मोहरं चालायला. हळूच त्याला भीमाचं सांगितलं तसा गडे ब्रेक लावल्यावानी थांबला. मग नाना पाटेकर? कुठलं र संत्या, येडा का खोळा? लगा नाना पाटेकर आपल्या गावात आलं म्हणजे लय झालं. इथं झालंय काय आणि तुला काय? संत्या गप गप लागला आमच्या बरोबरीनं माळावर फिरायला. समधीकडं अंधार बुडूक. मेहरबान की पाऊस उघडला होता. कापूस भिजल्यावानी समद माळ भिजल्यालं. माळरान असल्यामुळं चिक्कूल लागायचं काम नव्हतं. अंधारात नागमणी हुडकल्यावानी माळ ना माळ पिसाळलेल्या कुत्र्यावानी फिरत होतो. भीमाला सारखं बोलून पण त्याला दुखवावं असं कोणाला वाटत नव्हतं. पाण्यानं भिजून मऊ शिपत झालेल्या पायात भसाभस सराटं घुसायचं, पण भीमासाठी समद सोसून घ्यायचो. भक्तीचा मार्ग लागल्यावानी फक्त भीमाची बया दिसावी याच लहरीत चालायचो. माळावरचं समद पाणी घसारटी धरून वगळीनं पळत सुटल्यालं. उन्हाळभर तापून तडाखलेला मुरुम लोण्यावानी भिजला होता. पाण्याचा आवाज कानाच्या पडद्यावर येऊन आदळत होता. घरातनं बाहेर पडून 2 तासाला जास्त वेळ झाला तरी पण भीमाच्या बायाचा अजून थांगपत्ता लागायची चिन्ह दिसत नव्हती. पोटात आग लागलेली. कोणाला सांगून काय उपयोग? समधी उपाशीच होती. ए थांबा, आम्हाला हातानं अडवून संत्या एकाएकी म्हणाला. काळजाचं पाणी झालं. काय झालं रे? भीमा म्हणाला. तबका ते कोणतरी त्या बांधावर बसलेला आहे. संत्या बोटाने इशारा करून म्हणाला. खरंच मेहरबानच्या बांधावर कोणीतरी बसलं होतं. भीमाची भया तर नसल, मी अंदाज बांधला. तीच असली म्हणजे बरं, नाहीतर मेहरबानची पहिली बायको मेलेली तेव्हा तिला इथंच या वावरात गाडलेली. काय नाही ते डोक्यात विचार यायला लागलं.
काय नाही, भीमाला हाक मारायला सांगितलं. बया, ए बया. भीमानं मस्त इसेक हाका मारल्या, एक ना दोन. ती आकृती हाय तशीच. कशी बोलल ती? रुसल्यावर कोण बोलतं का? भीमा संत्या व्हा पुढं, भगवान्या चल बघूया जवळ जाऊन. बघायचं? संत्या आजारी माणूस मरताना शेवटचा शब्द बोलल्यावानी बोलला. कोण होतंय पुढं? जीवाच्या भ्यानं समद्याला हायच की. भीमा लागला लांबनच शिव्या घालायला, पण पुढं व्हायचं धाडस कुठं करतोय. भीमा गप, शिव्या देऊन काय उपयोग आहे का? जा पुढं हुनशीना गोंजार जरा, त्या बिगर राग नाही जायचा. चला र, येऊन द्या नाही तर राहू दे, मरू दे तिकडं. गडी एकेरीवर आला, पण पुढं होऊन बघतोय कुठं? आम्हाला तर काय आलंय, कोणाचा जीव स्वस्तात आहे गमवायला. भीमा चल सगळीच जाऊया. भगवान्या तसा धाडशी, पण येळानं धाडस करून म्हणाला. मनात धुकधुक घेऊन पाठीमागं पळायच्या तयारीनंच त्याच्याबरोबर गेलो. तर हसाव का रडाव अशी गत झाली. छातीची हलगी वाजल्यावानी ठोकं पडत होतं. ते ढोलाच्या ठेक्यावर आलं. कुठली बया, पावसानं बांधावरचं झाड पडलेलं, त्याचं खोड तसं दिसत होतं. वगाळटीतनं वर आलो तवर काय वस्तीवरची माणसं आम्हाला हुडकायला लागली. भीमाच्या आईनं समधी वस्ती गोळा करून जणू काय बया घावली असं सांगितलं. ये बया आली या घरात. भीमाचं म्हातार म्हणाल तसं आम्ही चौघं वाऱ्यागत पळत सुटलो. घरात वहिनी तर दिसत नव्हतीच, म्हणून मी म्हणालोच, भीमा कुठं आहे वहिनी? ती काय बांधून घातल्या गोट्यात. भीमा दावणीला बांधलेले एकुलते एक जितराप कौतुकानं दाखवत म्हणाला, तीच भीमाची बया. लय वेळानं कळालं. धन्यवाद.